शासनाला दिसेल आणखी लोक आपली येत आहेत इथल्या शाळा बाराच्या नंतर हळूहळू इथे या आंदोलनाची दखल शासनाने घेतली आहे त्यांचे मेसेज पोस्ट आहे आम्ही देतोय मग का उद्रेक कधी देत आहे म्हणून नाही उद्रेक केला उद्रेक करायची वाट पाहताय का तो हवाच असेल तर तोही त्याच्यापूर्वी आम्हाला आनंदाची खबर पाच वाजेपर्यंत द्या एक सही झाली म्हणून आम्हाला आनंदित करा पुढचा प्रवास आमचा सुकर होईल एका सहीसाठी जर राज्यातल्या सहासष्ट हजार लोकांचं जीवन तुम्ही वेटी धरत असाल तर तुम्हाला ही सुज्ञ शिक्षक मंडळी कदाचित माफ करणार नाही कारण मतदान केंद्रावर कोण असतो प्यारो आपण दोन नंबर आपण तीन नंबर आपण आणि चार नंबरला आमच्या महिला भगिनी लावायला असतात त्यांची बिसई झालीशी तुम्हाला मतदान होणार त्याच्यामुळे सहासष्ट हजार लोकांचं मतदान प्लस त्यांच्या मुलीले तहा ही संख्या आता मात्र त्यांनी डोक्यात घेतलेली आहे त्यांच्या लक्षात आलेलं आहे की हे आंदोलन पाच पन्नास लोकांचं आपण समजत होतो पस्तीस दिवसापर्यंत त्यांच्यापर्यंत काय मेसेज होता पाच पन्नास टाळके बसतात जातात असं का असं असेल तर मग आम्ही त्यापर्यंत पस्तीस दिवस फक्त जागा केलं लोकांना की बाबा हे हो, होणार नाहीये व्हायचा असेल तर मैदानात यावं लागणार आहे याप्रिक मंडळी उभं राहिली सगळी विनंती बसून घ्या आणि आता तुम्हाला सांगतो महत्वाचा विषय असा सहा सप्टेंबर रोजी आर्थिक प्राप्त झालेल्या शांत बसा आवाज येत नाही सर्वजण शांत राहा तुमची जेवढी शांतता मिळेल तेवढं तुम्हाला ऐकायला मिळेल सहा सप्टेंबर रोजी अर्थ विमाश प्राप्त झालेले या नसतीला अनेक अधिकाऱ्यांनी त्रास देण्याचा छेडछाड करण्याचा प्रयत्न केला परंतु याच आंदोलनाने आझाद मैदानाच्या जागा करून सोडलं की यांच्यावर जर आपण चुकीचं काही करायला गेलो तर निश्चित ही लोक आता खवळलेली आहेत कारण आपले अनेक बांधव शिवानीवरती हुंकर आणि या नसीला पुढे छेडछाड करण्याचा प्रयत्न झाला नाही योग्य सुयोग्य दिशेने या फाईलचा प्रवास अंतिमता स्वरूपात आहे मान्य दादा सुद्धा दादा सुद्धा या ला सकारात्मक आहे असा टोमणा मारला तर तुम्हाला राग यायला काही कारण नाही दादा खरंच सकारात्मक आहे दादा म्हणजे माझी बदनामी जास्त करता <laughs> मी बोलत दादा बदनामी आम्ही कधी केलेली नाही करत नाही कारण तुम्ही सही करता मग सही करणाऱ्या माणसाची बदनामी करायची आपल्याला दादा सही करणारे का नाही आज दादा खूप खुश आहे आपण जास्त माहिती संख्येने आले मुलं दादा एवढे खुश की गाडी दादा असायला लागली की आज खूप माझे भक्त मैदानात आले आणि मला विनंती करायला लागेल की सही कर दादा आणि म्हणून या मैदानाला संबोधित करणारे अत्यंत महत्वाचे जबाबदार महत्वाची मंडळी आपल्यामध्ये पाठिंब्याच येत आहे तोपर्यंत तो आपल्यालाही संयमाने वाटचाल पुढे पुढे करायची आहे एक सही ते आज कुठल्याही परिस्थिती होणार आहे आणि ती होणार आहे फक्त तुमच्या या होणार आहे गेल्या दहा कधी ती सहीला कधी हात लावायचा विचार कधी आला नाही पण आज कुठल्याही परिस्थितीत गेलं की सही करतो ही फक्त ही आझाद मैदानाची धमक आहे एवढं तुम्ही लक्षात घेण्याची गरज आहे आणि म्हणून संयम राखा कुणी इतरातला पळण्याचा प्रयत्न करू नका हे बघा कुणी येईल कपडे काढेल हे बघा आम्ही अर्ध नग्न केलो पूर्ण नग्न बी झालो सगळं बी झालं तरी शासनाने अठरा वर्ष घेतलं की नाही मग आपल्याला किती दिवस काढायचे आहेत मोजून आठ तारखेला विषय त्याच्यापूर्वी तीन मंत्रिमंडळाच्या बैठकी आज मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे असंच संभ्रम आहे आज नाही झाली तर खूप आनंदाची गोष्ट आहे तू आनंदाची गोष्ट कारण काय झालं पण आम्ही गेल्या पस्तीस दिवसापासून काय सांगतो राहिल्या सोळा मंत्रिमंडळाच्या बैठका बाकी आहेत आपण मैदानाला या निर्णय घेऊ सोळा पैकी किती झालेत आता चौदा गेल्यात आणखी दोन तीन राहिल्यात एका दिवसाला दोन होतील एका आणि म्हणून यामध्ये काय आहे बघा आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा विषय आणखी सूचीमध्ये आलेला नाही कारण पाच वाजता जर सही झाली तर तो ऐन वेळेला ऐन वेळेला आलेल्या विषयाला मूर्त स्वरूपात पुढच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आणि शासन ही प्रक्रिया आहे या प्रक्रियेतून जर जायचं असेल तर आपल्याला संयम राखावा लागेल ते येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीपर्यंत अनेक बांधव ट्रॅव्हल्स करून आलात मी त्यावेळी आवाहन केलं होतं की कुणीही गाड्या घोड्या ट्रॅव्हल्स घेऊन येऊ नका पावसाचे दिवस आहे आपल्यावर कुटुंबाची जबाबदारी आहे आपण जबाबदारीने वागवलं पाहिजे येत असताना ट्रॅव्हल्स आहे मुकामी तीन दिवस या हे बघा असं जर तीन दिवस बसत राहिले तर मंगळवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत नंबर एक ला कुठे विषय असेल तर या सासष्ट हजार लोकांना न्याय देण्याचा विषय असणार आहे त्याच्यामुळे ताकद मैदानाची कमी होऊ द्यायची नाही पाऊस येऊ मूल वारा पडू शिक्षक समोर कधीही मैदानातून घेतलेला नाही त्याच्यामुळे छत्रे घेऊन बसा आम्ही तुमच्यासाठी बसलो नाहीत आम्ही काही वेगळे प्राणी नाहीत तुम्ही काही वेगळे प्राणी नाहीत त्याच्यामुळे दोन नंतर अनेक घडामोडी तुमच्या समोर मांडल्या जातील यासाठी शिक्षक समन्वय संघाच्या म्हणून मला विनंती आहे आपण शांत संयम हे सूत्र घेऊन मैदानात बसायचंय खान मांडून बसायचंय खान तोपर्यंत मांडायचे जोपर्यंत आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये टप्प्याचा शासन निर्णय घेतल्याशिवाय नाही तुमच्या माहितीसाठी सांगतो बांधवांना याच रस्तीमध्ये पुणे आझाद मैदानाला ही लोक येऊच नाही अशी सुद्धा टिप्पणी आहे ती सुद्धा तुमच्या ताकदीनं मंजूर होऊ शकते जर आणखी तुम्ही ताकदीनं जर लढला पुढच्या वर्षी या दिवसात आझाद मैदानाला येण्याची गरज बसणार नाही कारण आपला पालक म्हणून आपल्या पालकांनी शिक्षण मंत्र्यांनी तजवीज घेतली त्याच्यामध्ये व्यवस्थित टिप्पणी केली आहे की या बांधवांना मला कायमचा न्याय द्यायचा आहे हे बांधव पुन्हा या आझाद मैदानावर आले नाही पाहिजे मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांनी अनेक सभागृहामध्ये घोषणा केल्या त्याला अनुसरून या सगळ्या गोष्टी या फाईलमध्ये पाचशे एक्क्याऐंशी पाचशे एक्क्याऐंशी पानाची बनलेली ही फाईल याच्यामध्ये आपलं भवितव्य लिहिलेलं आहे मित्रांनो त्याच्यामुळे आझाद मैदान हेच तुम्हाला प्रचलित टप्पा मिळवून देऊ शकतं आणि ते याच याच आंदोलनात मिळून देणार आहे आणि हा हुंकार तेव्हाच शांत राहणार आहे जोपर्यंत शासन निर्णयाचा कागद हातात पडत नाही तोपर्यंत शांत तो होणार नाही म्हणून तुम्हाला विनंती आहे शांत संयमाने आपल्याला आहे हे मैदान जिंकल्याशिवाय उठायचं नाही जोपर्यंत शिक्षक समन्वय संघाचा आदेश आणि भूमिका तुम्हाला समजणार नाही तोपर्यंत कुणीही या मैदान सोडण्याची प्रयत्न करू नये एवढी मी विनंती करतो थांबतो जय हिंद धन्यवाद सर सूर्याकडे पाहून पाटील सर म्हणाला असावेत तू तिथला सूर्य आहेस तर मी इथला सूर्य आहे तू तिथला